गडाचं महत्व बाई गडावर आल्याशिवाय समजत नाही, कारण गडाचा पहिला दरवाजा क्रॉस करून आपण वर आलो असतो. जस्ट समोर आपल्याला asavakilla दिसतो. asavakilla च्या बाजूला काळदुर्ग किल्ला दिसतो. तर आम्ही जवळजवळ पंधरा ते वीस जण आहे. वीस जणांना सुद्धा ती तोफ उचलत नाहीये, म्हणजे किती हेवी तोफ आहे ती. सुरुवातीलाच सापाचं दर्शन झालं म्हणजे भाई.
मित्रांनो, पालघर हा जिल्हा आजही गडकोट किल्ल्यांनी समृद्ध असा जिल्हा आहे की या जिल्ह्यामध्ये अनेक किल्ले आपल्याला बघायला भेटतात. यापैकीच mumbai अहमदाबाद महामार्गावर मनोरेपासून जवळच खोडकोना या गावाच्या समोरच असणाऱ्या महत्त्वपूर्ण अशा अशेरी गडाचा आजचा आपला प्रवास. निसर्गसंपन्न अशा या गावामधून गडावर जाण्याचा रस्ता आहे. गावामधून मस्त अशा मळलेल्या पायवाटेवरून गडाकडे आपला प्रवास चालू होतो.
Hello, good morning everybody. Good morning everybody. भाऊ लयच इंग्लिश मारतोय. सो खडकोना गावातून आपण ट्रेक चालू केलेला आहे. भरपूर मोठा ट्रेक आहे हा. किती वेळ लागतोय बघूया. समुद्रसपाटीपासून सोळाशे फुटापेक्षाही जास्त उंचीचा किल्ला अशेरीगड या भागातील एक महत्त्वपूर्ण किल्ला आहेच. त्याचबरोबर जवळजवळ आठशे वर्षापूर्वीचा हा किल्ला, म्हणजे किल्ल्याला इतिहास पण फार पुरातन असा आहे भाई. या गावामधून किल्ल्याचा ट्रेक चालू केल्यानंतर असा दाट जंगलामधून रस्ता आहे गडावर जाण्यासाठी. रस्ता म्हणजे भाई पायवाट. हो हो हो. गावामधून पुढे आल्यानंतर, ओढ्याच्या पुढे आल्यानंतर भाई असे आपल्याला दोन रस्ते दिसतात. त्यापैकी उजव्या साईडची रस्ता, त्यापैकी उजव्या साईडच्या रस्त्याने आपण जातोय गडावर, कारण पुढे आपल्याला कोफे वगैरे दिसतात. ते कोफे म्हणजे रस्त्यावर जे छपरा टाईप टाकलेले असतं आणि काही असे स्टॉल सुद्धा दिसतात. रस्त्यामध्ये जागोजागी आपल्याला असे बेंचेस सुद्धा बघायला भेटतात की ज्या ठिकाणी आपण आराम करण्यासाठी बसू शकतो. कारण पंधरा मिनिटानंतर हा ट्रेक दमवणार आहे, म्हणजे सरळ चढाईचा आहे आणि ट्रेक जंगलामधून असल्यामुळं वारं जास्त लागत नाही.
निसर्गरम्य अशा पायवाटेवरूनच थोडे अंतर चालल्यानंतर अगदी पायांपासूनच साप पळाल्याने आमचीही थोडीशी पळापळी झाली, परंतु साप इतक्या जोरात पळाला की त्याचा व्हिडिओ हा स्लो मोशनमध्येच घ्यावा लागला.
सुरुवातीलाच सापाचं दर्शन झालं म्हणजे भाई हा ट्रेक कसा करावा लागणार आहे आपल्याला हे यावरूनच समजतं.
वाट पण दमला, I am fine. दादाची वाट लागली, दादाची काय माझी पण वाट लागली. बघा ना चेहऱ्यावरून घाम दिसत असेल की सह्याद्री चढणं not a joke. बंदर ते घाटमाथा या मार्गामध्ये होणाऱ्या व्यापारी मार्गाला संरक्षण देण्यासाठी याच मार्गामधील घाटवाटांवर मोक्याच्या ठिकाणी काही गिरिदुर्ग बांधण्यात आले की जे बंदर ते घाटमाथ्यापर्यंत होणाऱ्या मार्गाला संरक्षण देत असे. आणि त्याच संरक्षण साखळीतला म्हणजे दुर्ग साखळीतला किल्ला म्हणजेच अशेरीगड. अर्धा ते पाऊण तासाची पायपीट केल्यानंतर अशा खिंडीमध्ये पोहोचतो आणि खिंडीमध्ये आल्यानंतर आपल्याला समजतं सह्याद्रीचं वारं काय, कारण इतके वेळ खालच्या पायवाटेमध्ये खालची पायवाट पूर्णपणे जंगलामधून होती, तेव्हा वारं बिलकुल नव्हतं, त्यामुळे चांगलीच दमछाक झाली होती.
खिंडीपासून पुढची चढाई ही दमछाक करणारी आहे, कारण इथून पुढे सरळ सूट चढाई आपल्याला करावी लागते. याला अंगावर येणारी चढण असे देखील आपण म्हणू शकतो. याच वाटेमध्ये एक लाकडी वास्तू आहे, यावर वाघाचे शिल्प कोरलेले बघायला भेटते. जवळच एक कातळ खडकामधील गुहा देखील बघायला भेटते की जी खूप खोलवर आतमध्ये कोरली गेलेली आहे. जंगल भाग व सरळ सूट चढाई केल्यानंतर आपण दोन डोंगरांमधून वर जाणाऱ्या लोखंडी शिडीपाशी पोहोचतो. या शिडीमुळे पुढची गडमाथ्याची चढाई ही अगदी सोपी झाल्यासारखी वाटते.
एंड ऑफ the trek म्हणजे हा शेवटचा शिडीचा पॅच चढला की आपण डायरेक्ट पाच मिनिटामध्ये किल्ल्यावर. ओ वा, अरे वा, लोखंडी शिड्यानंतर मस्तपैकी अशा पुढच्याच भागामध्ये आपल्याला बांधीव अशा पायऱ्या सुद्धा, दगडी पायऱ्या बघायला भेटतात. दगडी.
किल्ल्याच्या इतिहासामध्ये डोकावले असता आठशे वर्षापूर्वीचा हा किल्ला अगदी राजा भोजपासून ते मराठ्यापर्यंत व त्यानंतर इंग्रज अशा सर्वांनीच या किल्ल्याचा वापर करून घेतला. याचे कारण म्हणजे किल्ल्याचे भौगोलिक स्थान हे खूप महत्त्वाचे. अगदी mumbai अहमदाबाद हायवे समोरच ठाण्याच्या सीमावर लक्ष ठेवणाऱ्या या किल्ल्याच्या आजूबाजूला अनेक किल्लेही अगदी स्पष्टपणे दिसतात. यामुळेच अनेक राज्यकर्त्यांना हा किल्ला आपल्या ताब्यामध्ये असावा यासाठी अनेक आक्रमणे या किल्ल्यावर झाली.
मित्रांनो, अशेरीगड या किल्ल्यावर आत्ता आपण आहोत. गडाचं महत्त्व बाई गडावर आल्याशिवाय समजत नाही, कारण गडाचा पहिला दरवाजा क्रॉस करून आपण वर आलो असतो. जस्ट समोर आपल्याला asavakilla दिसतो, asavakilla च्या बाजूला काळदुर्ग किल्ला दिसतो, काळदुर्ग काळदुर्ग किल्ला दिसतो, काळदुर्गाच्या पलीकडे आपल्याला तांदूळवाडीचा किल्ला दिसतो जो की धुक्यामध्ये आहे, त्यामुळे तो दिसत नाही क्लिअर. तांदूळवाडी किल्ल्याच्या या बाजूला टकमक किल्ला आणि आशेरी गडाच्या पलीकडच्या बाजूला आहे भाई कोहोज किल्ला. म्हणजे या गडाहून जवळजवळ चार ते पाच किल्ले आरामशीर दिसू शकतात, फक्त हवामान साफ पाहिजे आणि हवामान साफ नसलं तरी समोरच asava आणि काळदुर्ग हे किल्ले भाई स्पष्ट दिसतात. यावरून आपण अंदाज लावू शकतो की पालघर जिल्ह्यामधील महत्त्वाचा किल्ला अशेरी किल्ल्याला का म्हणतात, किंवा सगळ्या किल्ल्यांचा बॉस सुद्धा आपण याला म्हणू शकतो. किल्ल्याचा घेरा तर प्रचंड मोठा आहेच, त्याचबरोबर गडावर आपल्याला पाण्याचे टाके देखील बघायला भेटतात, तटबंदीचे अवशेष बघायला भेटतात. गडाचा दरवाजा आजही काळाच्या ओघामध्ये आपले अस्तित्व टिकून आहे.
गडाच्या विस्तीर्ण अशा गडमाथ्यावर आपल्याला कातळ खडकांमधील कोरीव पाण्याचे टाके देखील बघायला भेटतात. याचबरोबर गडमाथ्यावर बांधकामाच्या वास्तू देखील आहेत. गडमाथ्यावरच एका कातळ खडकामधील कोरीव गुहा फारच पुरातन आहे. या बाजूलाच काही तोफा देखील ठेवलेल्या दिसतात.
छत्रपती शिवाजी महाराज की जय, भवानी. तर मस्तपैकी आपल्याला अशी कातळ खडकामध्ये कोरीव गुहा बघायला भेटते आणि गुहेमध्ये आहे देवीचं मंदिर, नाथखोळे आणि कॉलम पण तिथं बघायला. आणि इथंच आपल्याला mumbai वरनं आलेला एक ग्रुप भेटलेला आहे. जय शिवराय.
कातळ खडकातील मंदिराशेजारीच काही तोफांपैकी एक तोफ बाजूला पडलेली दिसली. यामुळेच काही शिवप्रेमींनी तोफ त्याच्या मुख्य ढाच्यावर ठेवण्यासाठी प्रयत्न सुरू केले. भरपूर प्रयत्न करून देखील तोफ काही केल्या उचलता येईना, कारण तोफेचे वजनही भरपूर होते.
नाही नाही नाही, दोरी पाहिजे त्याला, दोरी दोरी किंवा कंपनी.
नाही नाही नाही
नाही, असं ना.
अरे हेवी तिकडे आहे, वजन तिकडे आहे, खालच्या बाजूला आहे.
छत्रपती शिवाजी महाराज की जय, भवानी. भाई महाराजांचा जय घोष तर दिलेला आहे, पण तरी पण तो उचलत नाही आम्हाला.
असा हा पालघर जिल्ह्यामधील मुख्य किल्ला अशेरीगड. किल्ला मस्तपैकी फिरून आम्ही आमचा परतीचा प्रवास सुरू केला.
किल्ल्याचा ट्रेक पूर्ण करून आता किल्ला उतरतोय. किल्ल्यावर पोहोचण्यासाठी तुम्हाला एक ते सव्वा तास पुरतो, जर तुम्ही नॉनस्टॉप चालला तर. भाई चालताय कसं आहे त्याच्यावर आहे. एक ते दीड तास पुरतो किल्ल्यावर चढायला आणि उतरण्यासाठी एक तास. तर चला मग फायनली संपूया अशेरी किल्ल्याचा ब्लॉग. भेटूया पुन्हा एखाद्या नवीन गडकोट किल्ल्यावर किंवा एखाद्या पर्यटन स्थळावर. तोपर्यंत छत्रपती शिवाजी महाराज की जय, जय शिवराय.